yes thank you thank you thank you, thank you.

त्या संविधानाच्या माध्यमातून पारदर्शक पण लोकशाही टिकावी याच्यासाठी इलेक्शन असतात त्या देशामध्ये दे अनेक वेळा वेगवेगळ्या इलेक्शन असतात त्यातून ही सहकाराची इलेक्शन आहे कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच खूप मोठं योगदान पहिले या राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्या माध्यमातून सहकार चळवळ टिकली मोठी झाली आणि त्यांच्या संस्कार घेऊनच आम्ही सगळे याच्यात काम करतोय गेले सहा दशक आदरणीय पवारसाहेब बारामतीकरांच्या आशीर्वादाने आणि महाराष्ट्राच्या सहकार्याने आशीर्वादाने या सगळ्या सहकार चळवळीचं नेतृत्व देशात करायची त्यांना एक वर्ष संधी मिळाली आणि आज एक सहकार पाण्याचं इलेक्शन इथे होत आहे जे जे कोणी याच्यात लढतायत त्या सगळ्या ऐंशी का नव्वद कॅन्डिडेट्स आहेत त्यांना सगळ्यांना शुभेच्छा पारदर्शकपणे इलेक्शन पार पडावं आणि कारखाना चांगल्या पद्धतीने चालवावा एवढीच आमची अपेक्षा आहे कुठलाही कारखाना असेल त्याच्यात पारदर्शक कारभार ही एक महत्वाची गोष्ट असते आणि त्याच्याबरोबर हमी भाव आणि नवीन तंत्रज्ञानात होणारे बदल हे आत्मसात करून आपल्या इथे पुढे काय परिस्थिती झालेली आहे परत नसतेच रिव्हाइडन प्ले करण्यापेक्षा आज आपण मतदान करूया त्याच्यानंतर आज बारामती लोकसभा मतदारसंघात पालखीचं स्वागत होणार आहे दीड वाजता मी स्वतः दरवर्षी प्रमाणे पालखीच स्वागत आज दिवे घाटाच्या पायथ्याशी पडकीला करणार आहे आणि ते करून अगदी क्षण दिवे घाट जेव्हा पालखी चढते तो क्षण ते दृश्य अतिशय डोळ्याची म्हणजे पारणं फिटली असं असत त्याच्यामुळे खूप आनंदाचा हा दिवस असतो मी आता पालखीला बॅलेट वर ते आज मतन केलं ईव्हीएम के बॅलेट प्रत्येक गोष्टीत एक वेगळं प्रक्रिया असते